नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत cnews बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून.
विद्यार्थिनींचा विनयभंग प्रकरणी देशिंग व पंचक्रोशीत कडकडीत बंद निषेध मोर्चा. शिक्षकावर कडक कारवाईची पालक ग्रामस्थांची मागणी. मिरजेत विविध पक्ष संघटनांच्या स्वागत कमानी उभारण्याची तयारी सुरू. स्वागत कमानी ठरणार विसर्जन मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण. आणि पुणे हुबळी वंदे भारतला धावण्यापूर्वीच ब्रेक. मध्य रेल्वेला याविषयी माहितीच नाही. सांगलीचा थांबा रद्द केल्याचीही चर्चा.